अय अर्पिता, काय करायली?
अहो, जाळून काढायचं लेकरांनी बघा कसं खरकट सांडले.
असं म्हणते होय. बघ अर्पिता, ती सीताफळ पिकली असते नी बघ क्या काय तर त्यातली खायला.
हा? आणि ते
अय, अक्षरासाठी सीताफळ आणली ती पाठीवर. अक्षरा खाली पडली का काय लागत दिसत नाही काय सांग बरं. हा,
ए, अक्षर, हो बघ. हो का, सीताफळ खाली आमच्या झाडाची सीताफळ पिकले की आता.
हा, लगा लगा पिकलो की छान फोडायचं काय?
बंद राह, बंद राह.
लगा पण पिकलो दोन. लगा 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 काय भानगड नेमकं अर्पिता?
लेकरांनी चटणी बिटणी टाकली का याच्यावर बघा.
आहा, काय मऊ मऊ पांढरी शिपट आहे ती बघा नुसती सीताफळ.
बघूया बघू काय खाणार.
अर्पिता तर नगच म्हणत होती खायला, पण बघा म्हणलं अक्षरा खाते बघा आमची सीताफळ. आता मी पण चवीसाठी बघतो.
एक नंबर आहे, तुम्ही पण या खायला.
पुन्हा संपल्यावर या चाल नाही तर आजच्या आज किंवा उद्या या लयत लय. पुन्हा म्हणचाल तुम्ही आम्हाला सीताफळ खायला द्या इथं आल्यावर आम्ही कुठली द्यायची सांगा बरं.